आणि माणसा पण कोण भेटत नाही रान काढाय, सगळी मेल्या मुंबईत गेली वाटतं कामाला. टाकळ्याची भाजी पण कोण
अरे मेल्या, इथं करतोस काय? काय आहे गावात? चल माझ्यासोबत मुंबईला.
मी काय मुंबई येणार नाही इथला गावचा सगळा सुख सोडून.
अरे मुंबईमध्ये सर्व आहे आणि तुमच्या रत्नागिरीमध्ये काय आहे बघण्यासारखं?
रत्नागिरीत काय आहे? चल दाखवतो, चल. तू कधी बघितला नसेल ना तर तुला आज दाखवतो, चल. हे बघ, रत्नागिरीतला सोनं बघ, कधी बघितलं होतास काय? रत्नागिरीत असं कुठंच नाही तुला बघायला भेटणार.
कोकण आपुलकीचा प्रवाह कोकण.
बघितलास ना, पांडवकालीन विहीर आहे ही. बघ किती जुनी विहीर आहे ही. बघ दुसरी आपल्या गावातली पांडवकालीन विहीर, बघितली होतीस काय कधी? ही बघ.
परशुरामाची कृपा ही कोकण.
कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण, गाई बैल वासरांची.
हे बघ आपल्या गावातील आर्यदुर्गा मंदिर.
कोकण कोकण.
राजापूर तालुक्यातील सर्वात मोठी दुसरी यात्रा इथे भरते. आणि हे बघ आपल्या गावची शान. हा कातळ शिल्प आहे ना, युनेस्कोच्या अंडर आहे, माहितीये काय तुला? अरे तुला दाखवाय गेलो ना रत्नागिरीत काय काय खजाना लपलेला आहे, दिवस पुरणार नाही तुला.
होय रे, माझी चुकीच झाली. आता मी पण माझ्या मुंबईच्या मित्रांना सांगणार की माझ्या रत्नागिरीत काय काय आहे.